भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं पुन्हा एकदा भारताचा डंका जगभर वाजवलाय. इस्रोनं गुरुवारी 475 किलोमीटर उंचीवर अंतराळात दोन भारतीय उपग्रह एकमेकांना यशस्वीरित्या जोडलेत, म्हणजेच डॉकिंग केलेत. या ऐतिहासिक कामगिरीसह भारत रशिया, अमेरिका आणि चीन नंतर असा पराक्रम करणारा चौथा देश ठरलाय. आज आपण या कामगिरीच्या मागील तंत्रज्ञान, त्याच्या भविष्यातील परिणाम आणि भारताच्या अंतराळ मोहिमांवरील प्रभावाची सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अलिशा केडेकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. इस्रोनं असं नेमकं केलंय तरी काय? ही कामगिरी सहज सोप्या भाषेत सांगायची तर अंतराळात एक विशिष्ट तंत्रज्ञानाद्वारे दोन उपग्रहांना एकमेकांशी जोडणं म्हणजेच डॉकिंग. तर दोन्ही उपग्रह अंतराळात विलग करणं याला अनडॉकिंग म्हणतात. इस्रोच्या या मोहिमेचा उद्देश अंतराळात डॉकिंग अनडॉकिंग तंत्रज्ञानाचं यशस्वीपणे प्रात्यक्षिक करणं हा आहे. पृथ्वीवरील कमांड सेंटरमध्ये बसून अंतराळात कित्येक किलोमीटर उंचीवर स्थापित उपग्रहांची एकमेकांशी टक्कर होऊ न देता उपग्रहांचे वेगवेगळे भाग एकमेकांच्या दिशेने आणणं आणि त्यांना अलगदरित्या जोडणं ही प्रक्रिया अत्यंत जटिल आणि किचकट असते. आणि इस्रोनं हे तंत्रज्ञान पूर्णपणे स्वदेशी पद्धतीनं विकसित केले. या मोहिमेला spadex असं नाव देण्यात आलं होतं. 30 डिसेंबर 2024 रोजी श्रीहरिकोटा येथून PSLV C60 रॉकेटच्या माध्यमातून दोन उपग्रह प्रक्षेपित करण्यात आले, चेसर आणि लक्ष्य. 2 जानेवारी रोजी चाचणी दरम्यान या उपग्रहांना एकमेकांच्या अगदी जवळ आणण्यात यश आलं होतं. मात्र डॉकिंग प्रक्रियेमध्ये अनेक अडचणी आल्या. अखेर गुरुवारी 16 जानेवारीला सकाळी इस्रोनं दोन उपग्रहांना यशस्वीरित्या जोडून जगाला आपलं तंत्रज्ञान सिद्ध करून दाखवलं. डॉकिंग तंत्रज्ञानानं पहिल्यांदा 1966 साली अमेरिकेनं वापरलं होतं. 1967 मध्ये सोव्हिएत रशियानं आणि 2011 मध्ये चीननं हे तंत्रज्ञान विकसित केलंय. विशेष म्हणजे या देशांनी हे तंत्रज्ञान कधीच एकमेकांसोबत शेअर केलं नाही. मात्र भारतानं या क्षेत्रात स्वतःची वाट चोखाळत स्वदेशी तंत्रज्ञान विकसित केलं आणि आज आपली जागतिक ओळख निर्माण केली. अंतराळात डॉकिंगचं महत्त्व केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातून मर्यादित नाही. भविष्य काळात स्पेस स्टेशन उभारणं, यानांची दुरुस्ती करणं, इंधन भरणं आणि चंद्रावर मानव पाठवणं यासाठी हे तंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
2047 पर्यंत चंद्रावर मानवी मोहीम साध्य करण्याच्या दिशेनं भारताची वाटचाल सुरू आहे. 1962 मध्ये इस्रोची स्थापना झाली तेव्हा विक्रम साराभाईंसारख्या द्रष्ट नेत्यानं रॉकेट सायन्सच्या दिशेनं भारताला चालना दिली. त्या काळात लोकांचा यावर विश्वास नव्हता, पण आज आपण चंद्र, मंगळ आणि सूर्याच्या दिशेनं स्वदेशी यान पाठवत आहोत, तेही अत्यंत कमी खर्चात. आज इस्रोच्या या अद्वितीय कामगिरीचं जगभरातून कौतुक होतंय. जगातील 6 अब्ज डॉलरच्या उपग्रह प्रक्षेपण बाजारपेठेत भारताचे स्थान दिवसेंदिवस मजबूत होते. इस्रोनं आपल्या इतिहासातील एक सुवर्ण पान लिहिलंय. हे इस्रोच्या शास्त्रज्ञांच्या कठोर परिश्रमांचं फळ आहे. परंतु ही केवळ सुरुवात आहे. भविष्यात अंतराळात आपलं स्वतःचं स्पेस स्टेशन आणि चंद्रावर आपली स्वतःची शोध मोहीम ही भारताच्या अंतराळ क्षेत्रातील नवी ओळख ठरणार आहे. इस्रोचे शास्त्रज्ञ हे भारताचे खरे हिरो आहे. आम्हाला याचा अभिमान आहे. या यशाबद्दल तुमचे विचार काय आहेत? इस्रोच्या भविष्यातील योजनांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.